तुम्ही गावरान कोंबडी पालन करत आहात किंवा गावरानमध्ये बऱ्याचशा सुधारित जाती आहेत त्या कोंबड्या पाळत आहात किंवा त्या कोंबड्या पाळण्याचा विचार करत आहात. बऱ्याच ठिकाणी आपण यूट्यूबवर व्हिडिओ बघतो की ब्रूडिंग कशी करावी, गावरान कोंबडी कोंबडीला ब्रूडिंग करावी का. आणि मी गावठी कोंबडीचा जो व्हिडिओ टाकला होता त्याच्यावर मला बऱ्याचशा कमेंट आल्या की सर हे ब्रूडिंग म्हणजे काय आणि ब्रूडिंग आपण पिल्लांना करायला पाहिजेत का, किंवा ब्रूडिंग नाही केली म्हणून आमचे पिल्लं तर मरत नसतील. म्हणजे अशा गावठी कोंबडी असल्यामुळं आणि बरेच पिल्लं त्याचे मरतात त्यांचे, तर त्यांना असं वाटतं की बाबा ब्रूडिंग आपण पक्ष्याला करायला पाहिजेत आणि ब्रूडिंग न केल्यामुळेच आपले पक्षी मरत असतील. किंवा गावरानमधल्या अशा बऱ्याच सुधारित जाती आहेत की जे तुम्ही पाळण्याचा विचार करत आहात, जसं की Kaveri, D P cross, सान Sonali, Satpura, R I R, Gramvikas अशा बऱ्याचशा जाती गावरानमध्ये सुद्धा आता सुधारित जाती झालेल्या आहे. कारण की आपल्या महाराष्ट्रामध्ये आणि ब पूर्ण भारतामध्येच म्हणता येईल की मांस आणि अंडीचं अंडीसाठी जास्त मागणी वाढल्यामुळं हे आता बऱ्याच ठिकाणी तुम्हाला बंदिस्त कुक्कुटपालन, मोठे मोठे पोल्ट्री फार्म हे बघायला मिळत आहेत. नाहीतर पहिले ग्रामीण भागामध्येच आठ दहा कोंबड्या अशा प्रत्येक घरी सांभाळल्या जायच्या, ज्या की आपल्या कुटुंबासाठी, व्यवसाय म्हणून नाही पण खाण्यासाठी, घरच्या कुटुंबासाठी त्या कोंबड्या सांभाळ सांभाळल्या जायच्या. पण आता को कोरोनामध्ये सुद्धा तुम्ही बघितलं की अंड्याचं आणि कोंबडीच्या मांसाचं महत्त्व आपल्याला पटवून दिलं. काही पॉलिटिकल मधले जे नेते मंडळी त्यांनीसुद्धा महत्त्व दिलं की बाबा तुम्ही अंडे खा. आपण पहिले एकच ऐकायचो, संडे हो या मंडे रोज खाऊ अंडे, पण त्याचं महत्त्व एवढं माहीत नव्हतं. पण आता ह्या मोबाईलच्या आणि इंटरनेटच्या माध्यमातून आणि कोरोनामध्ये तर डॉक्टर सगळे सांगायचे की इम्युनिटी पॉवर बूस्ट करण्यासाठी तुम्ही अंडे आणि मांसाचा जास्त प्रमाणामध्ये वापर केला पाहिजे. तर तेव्हापासून काय झालं, अंड्याला आणि मांसाला खूप मागणी वाढली आणि त्याच्यामुळंच हे सुधारित जाती काढल्या की जे लवकर कोंबडीचं मांसासाठी सुद्धा कोंबडी विक्रीला येईल आणि अंडेसुद्धा जास्त प्रमाणामध्ये येतील. तर आपण येऊयात की प्युअर गावठी कोंबडीला हे ब्रूडिंग ही करायला पाहिजेत आणि ब्रूडिंग नेमकं काय असतं. आता तुम्ही जे व्हिडिओमध्ये मित्रांनो बघत आहेत तर हे जे ब्रूडिंग केलेलं आहे, कसं असतं, आपण प्युअर गावठी कोंबडी पाळतो आणि गावठी कोंबडीले ही ऊब देण्यासाठी म्हणजे जे छोटे छोटे पिल्लं तिचे असतात त्या कोंबडीचे, ते ती त्यांना पंखाखाली घेऊन बसत असते आणि त्या प त्याच्या पंखाखाली घेऊन ती त्यांना ऊब देत असते की जे की त्याला ऊबची गरज असते. आणि आपण ज्या सुधारित जातीचे पिल्लं जे घेता, आता त्यांना त्यांच्याबरोबर त्यांची आई येत नाही, नुसतेच पिल्लं आपण घेतो आणि त्यांनासुद्धा ऊबची गरज असते. थंडीच्यामुळं ते बरेच जास्त प्रमाणामध्ये त्यांची मॉर्टिलिटी होत असते आणि त्याच्यामुळं ही ब्रूडिंगची आवश्यकता असते. जसं की तुम्ही व्हिडिओमध्ये बघत आहात, हे सुद्धा कावेरीचे टाकलेले पिल्लं आहेत. आपण एका शेडवर आलेलो आहे.
हे तो आणि कसे मस्त एकदम छानसं नियोजन केलेलं आहे. आता रात्रीचा वेळ असल्यामुळं एवढं क्लिअर तुम्हाला व्हिडिओमधून दिसत नसेल, पण अशा पद्धतीचं एक गोल राऊंड त्यांनी मारलेला आहे चिक्स गार्डचा पत्रा वगैरे लावून असा गोल राऊंड मारलेला आहे आणि त्याच्यामध्ये लाईट लावलेले आहे, म्हणजे ते गरम राहील असं. आणि बरेच फार्मर आहे की ते नवीन कुक्कुटपालन करतात तर त्यांच्याकडं टेम्परेचर मोजण्याचं मशीन नसतं, तर मग त्यांना नेमकं कसं टेम्परेचर ठेवायचं हे सुद्धा लक्षात नाही. तर मित्रांनो तुम्ही त्याच्यामध्ये जर गेलं आणि तुम्हाला जर कम्फर्टेबल वाटत असेल तसं सेल्सिअसमध्ये जर सांगितलं तर एक ब्रुडिंगसाठी एकोणतीस ते तेहतीस चौतीस सेल्सिअस या याच्यामध्ये तापमान आपलं पाहिजेत. आणि जर तुम्हाला जर तसं मशीन तुमच्याकडे नसेल तर तुम्हाला थोडं तिथं गरम वाटेल, कम्फर्टेबल वाटेल असं टेम्परेचर तुम्ही करून द्यायचं. आणि हिवाळ्यामध्ये काय होतं, हिवाळ्यामध्ये जास्त थंडी असल्यामुळं दोन तीन वाज वाजेपासून जास्त थंडी होते तर पिल्लं मॉर्टिलिटी होतात. आणि पिल्लं जर एक शेजारी एक जर जास्त जमाव करून जर बसत असतील तर आपल्या लक्षात तेव्हाच येतं की यांना थंडी वाजते म्हणून पक्षी एकमेका शेजारी बसतात आणि त्याच्यामुळं सुद्धा त्याची मॉर्टिलिटी होत असते. तर एक महत्त्वाचं आहे. आणि विशेष म्हणजे गावठी कोंबडी पालन जर तुम्ही मित्रांनो करत असाल आणि गावठी कोंबडी खाली जर तुम्ही दोन तीन कोंबड्यांचे जर पिल्लं लावत असाल तर हो त्यांनासुद्धा ब्रूडिंगची आवश्यकता असते. कारण की एवढे पिल्लं वीस ते तीस पिल्लं किंवा चाळीस पिल्लं एवढे जर तुम्ही एका कोंबडी मागं लावत असाल तर त्या पिल्लाला पंखाखाली ऊब भेटत नाही की एवढे पंख एवढे पिल्लं त्या आईच्या पंखाखाली तिच्याखाली बसत नसतात. त्याच्यामुळं आपल्याला सुद्धा लाईटीच्या माध्यमातून आपल्याला त्या पिल्लांसाठी सुद्धा ब्रूडिंग करायची आहे, जेणेकरून तुमचे पिल्लं मॉर्टिलिटी होणार नाही, मरणार नाहीत. आता हे तुम्ही जे व्हिडिओमध्ये बघत आहात हे यांनी कावेरीचा पक्षी टाकलेला आहे, जो की पासष्ट दिवसामध्ये बाराशे एवढी त्या पिल्लाची साईज येत साईज येत असते. कावेरी आणि डी पी क्रॉस हे दोन्ही प दोन्ही पक्षी जवळजवळ सारखेच असतात. तर त्याच्यामध्ये पासष्ट दिवसामध्ये तेराशे साईज त्याची येणार. आणि एक सोनालीचा पक्षी आहे सुधारित जातीमध्ये, तर त्याची एक तीन महिन्यामध्ये बाराशे ते तेराशे ग्रॅम एवढी साईज येते. तो दिसायला प्युअर गावरानसारखा दिसतो. आणि कावेरी डी पी क्रॉस हे सुद्धा गावरानच आहे, पण थोडे क्रॉस असल्यामुळं थोडा त्याच्यामध्ये डिफरन्स तुम्हाला दिसून येतो. तर मित्रांनो तुम्हीसुद्धा प्युअर गावठी कोंबडी पालन करत आहात आणि त्याच्यामधून तुम्हाला अजून प्रगती म्हणून तुम्हाला जास्त प्रमाणामध्ये जर करत असाल तर तुम्ही कावेरी, डी पी क्रॉस आणि सोनाली या जातीचे सुद्धा पिल्लं मागवून तुम्ही त्याला अशा प्रकारची एकदम चांगली व्यवस्था करून ब्रूडिंग करून ते सुद्धा त्याचं पालनसुद्धा तुम्ही करू शकता आणि त्याच्यामधून चांगलं प्रॉफिट तुम्ही मिळवू शकता. आणि त्या संदर्भातसुद्धा जे तुम्ही कावेरी कोंबडी पाळत असाल किंवा सोनाली वगैरे ह्या जर कोंबड्या पाळत असाल तर त्या संदर्भातसुद्धा जर तुम्हाला माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुमच्याकडे प्युअर गावठी कोंबड्या जर असेल आणि काही समस्या असेल तर ते सुद्धा कळवा. धन्यवाद मित्रांनो, भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये.